तर मित्रांनो, मी Aryan kawthale तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये.
बरं आण थोडा इकडे.
तर गाईज इथं बघा मित्रांनो, इथं आपण आता पाणी मारून घेतलेलं आहे. आपण गाडी पण धुतली हो का. तिथं आई बसली ना आरना, आणि तिथं आपल्या गाडीला ती पण बसवले नवीनवाली नंबरप्लेट बघा. आणि मला बरं पण नाही वाटत आहे, सर्दी झाली थोडी, <clears throat> घसा दुखतोय आणि खोकला बिता चालू आहे. आणि तुम्हाला दाखवू काय इथं बघा, हे आपण एवढं खुरपलंय, मेथीच काढून टाकली. फुलं आलेत त्याला, फुलं आल्यावर काही उपयोग नसतो म्हणून म्हणजे एवढी काढलेली आहे. हां, आणि तिकडलं आता खुरपायचं हो का, तो काँग्रेस आला का तो खुरपायचा आहे. म्हणजे एवढं झालेलं आहे, ती ही वाली खायला ठेवलेली आहे. हां, आणि इथं बघा ही आहे तांदूळाची भाजी, ती असती रानामध्ये, म्हणजे ती उन्हाळ्यामध्ये इतकी टेस्टी लागते ना. आणि हे बघा आपले पिवळे पडलेले सुकलेले कोथिंबीर. आणि तुम्हाला दाखवू का, तिकडे नाही जाणार आता वावरात गहूकडं, तिथूनच दाखवतो तुम्हाला झूम करून. बघा आता मका केवढी होती आणि केवढी झाली बघा आता. आणि गहू, चला आपण गव्हाच्या कोपऱ्यावर कोपऱ्यावर जाऊन दाखवतो तुम्हाला. चला तिकडं सनसेट होतोय बघा, खाली वरती वाईट मध्ये. चला आणि तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा आपली मका. चला आता आपण जाऊ, आलोय. चला आता ओंबे पण यायला चालू झालेत गावाला आपल्या. बघा कसा होता गहू आता कसं झालं बघा. बघा ओंब्या.
चला आता घरी जाऊ. हे का ठेवलं माहिती का इथं? ते जे आतले स्क्रू आहेत का हे वाले, ते खराब झालेले, आता नवीन आणलेत. मग काय त्याच्या आता गरज नाही आहे. मग तिकडे न्यायचं आता ते, पण बघू टाईम मिळाला. चला मग का शेजारच्यांचा भाऊ. चला आता घरी जाऊ. तर मित्रांनो आलेलो आपण आता घरी. तुम्हाला आपण लावलेली भेंडी दाखवू का? भेंडी आम्हाला पण नव्हतं माहीत, आईने दाखवलं. हो का, गवतात दिसत पण नाही. हो का, हो का, इथं इथं इथं. हो का, बरेच झाड आहेत. आणि तिथं आर्नव बघा,
हाय.
तो का आर्नवची गण आहे ती दाखव आर्नव गण. म्हणजे त्याच्या पुढचं बी होतं, त्याने तोडलंय. चला
करतोय बंद. तिकडे काढली.
आपला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आपला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.